Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटला लागून असलेल्या परिसरात बांधकाम सुरू साईटवर राहत असलेल्या कामगारांच्या घराला सिलेंडर स्फोट झाल्यामुळे आग लागल्याची घटना घडली. कामगार स्वयंपाक करत असताना अचानकपणे सिलेंडर फुटल्याने आगीचा भडका उडाला. प्रत्यक्षात इमारतीच्या बांधकामात गुंतलेल्या कामगारांना राहण्यासाठी तेथे तात्पुरते घर बांधण्यात आली होती. सर्व कामगार तिथेच जेवण बनवत असताना रात्री सव्वा नऊच्या दरम्यान अचानक आग लागली. त्यानंतर तिथे सिलेंडर फुटू लागले आणि आगीने उग्र रूप धारण केले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक तेथे पोहोचले असून आग विझवण्यात यश आले आहे, अशी माहिती वाशी अग्निशमन केंद्राचे अधिकारी रोहन कोकाटे यांनी सांगितले आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, कारण आग लागल्याचे समजताच सर्व कामगारांना वेळीच बाहेर काढले गेले. सहा अग्निशमन दलाच्या बंबाने काही तास एकत्र काम करत आगीवर नियंत्रण मिळवले आणि ही आग विझवण्यात यश मिळवले.
मॅडम, आम्हाला नऊ पंचवीस वाजून कॉल आला की असं आपले जे सिडको वसाहत तिथे म्हणजे नवीन बनते, तिथे त्यांचे जे लेबर रूम आहेत तिथे आग लागली होती. तर आग ही मोठ्या प्रमाणात होती आणि त्या ले लेबर रूमचे जे टेम्पररी रूम्स बांधले आहेत टेम्पररी शेडमध्ये, ते म- मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर होते व आणि त्यांच्या गाद्या वगैरे इतर सामान होतं. त्यामुळे आग विझवायला भरपूर अडचणी होत्या. कमीत कमी पाच ते सहा ब्लास्ट झाले सिलेंडरचे, पण तरीसुद्धा आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोणतीही भीती न बाळगता अ, चारी बाजूने पाण्याचा मारा केला आणि घटनास्थळी अ, आमची फायर इंजिन, वाशीची fire engine, water bowser, water monitor, अ, कोपरखैरण्याचं वॉटर बाउजर, नेरूळचा वॉटर बाउजर, घटनास्थळी जवळजवळ अ, सहा गाड्या कार्यरत होत्या आणि एक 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 तासाच्या भरात आम्ही ही आग आटोक्यात आणली.
अ, काही जीवितहानी आहे का? का?
जीवितहानी कोणत्याही परिस्थितीत नाही झाली, कारण मोस्ट ऑफ जेवढे लेबर होते हे म्हणजे निघून गेले होते. म्हणजे भीतीच्या पोटी ते सर्व त्या जा- घटनास्थळी कोणच नव्हतं. त्यामुळे इथे आम्ही जेव्हा घटनास्थळी आलो, आग लागली होती, तर कोणताही माणूस अडकला नव्हता.
सर, आग कशामुळे लागली?
आग ही काहीतरी त्यांना त्यांच्या सुपरवायझर आणि त्यांच्या इतर लोकांकडून समजतं की जेवण बनवायचं काम चालू होतं लेबर लोकांचं, त्याच्यामध्ये अचानक गॅस लिकेज होऊन भडका उडाला आणि त्याच्यामुळे आग लागली असावी असं त्यांच्या आमचा प्राथमिक अंदाज आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.